कन्नड तालुक्यातील प्रांतअधिकारी कार्यालयावर ठिग्या आंदोलन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कन्नड तालुका उपविभागीय अधिकारी आज कन्नड तालुक्यामध्ये आदिवासी समाज कोळी बांधव झाले 2 महिने, 2 महिन्यापासून हे अधिकारी इथले कन्नड तालुक्याचे SDO आणि यांना सांगितलं का तुमचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र मिळून जाईल, सोमवारी या, पुढच्या आठवड्यात या, मंगळवारी या. अहो, कवर चालणार आहे आमच्या समाजावर अन्याय? कुठपर्यंत अन्याय सहन करत आम्ही न? जर आमच्या आदिवासी समाज बांधवाला जर शैक्षणिक मुलाचे नुकसान होत असेल तर आम्ही हे तुमचा अन्याय सहन करणार नाही. या ATM साहेबाला मी सांगू इच्छितो, जर आमच्या आदिवासी समाज बांधवाला जर जात प्रमाणपत्र नाही मिळाले तर आम्ही इथून उठणार नाही आणि आमच्या समाज बांधवांना पुन्हा वनवास पेटवल्याशिवाय राहणार नाही. SDO साहेब, आमचे आज संध्याकाळपर्यंत प्रमाणपत्र पूर्ण येसू करा आणि आमच्या आदिवासी समाज बांधवांना हे जातीचे प्रमाणपत्र द्या आणि शैक्षणिक मुलांचे नुकसान होऊ लागली याची जिम्मेदारी तुम्हाला घ्यावं लागेल साहेब, लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे साहेब, आमची जात द्या, जात द्या. साहेब, आमची जात द्या, जात द्या. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बिरसा मुंडा की, राघोजी भांगरेचा.